नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. मुंबईला 26/11हून मोठ्या हल्ल्याची धमकी, पोलीस अलर्ट मोडवर. अनंत चतुर्दशीच्या पार्श्वभूमीवर मुंबईला पुन्हा एकदा बॉम्बस्फोटाची गंभीर धमकी मिळाल्यानं खळबळ उडाली आहे. मुंबई वाहतूक पोलिसांच्या अधिकृत व्हॉट्सअॅप नंबरवर एक अज्ञात मेसेज पाठवण्यात आला असून त्यामध्ये 34 गाड्यांमध्ये मानवी बॉम्ब बसवण्यात आला असल्याचा दावा करण्यात आलाय. धमकीच्या संदेशात म्हटलंय की या बॉम्बस्फोटामध्ये 400 किलो RDXचा वापर केला जाईल आणि त्यातून सुमारे 1 कोटी लोकांचा मृत्यू होऊ शकतो. या धमकीनंतर मुंबई पोलीस आणि सुरक्षा यंत्रणा हाय अलर्टवर असून संपूर्ण शहरात चोख बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. धमकीच्या मेसेजमध्ये लष्कर ए जिहादी नावाच्या कथित दहशतवादी संघटनेचा उल्लेख करण्यात आलाय. तसेच भारतात 14 पाकिस्तानी दहशतवादी घुसल्याचा दावा करण्यात आला असून हे अतिरेकी मुंबईत मोठ्या प्रमाणात स्फोट घडवून आणण्याच्या तयारीत असल्याचं भासवलंय. या प्रकाराची पोलीस मुख्यालय, anti terror squad, cyber cell आणि केंद्र सरकारच्या गुप्तचर यंत्रणांना माहिती देण्यात आली आहे. सध्या हा मेसेज नेमका कुणी केला याबाबत पोलिसांचा तपास सुरू असून संपूर्ण शहरात सुरक्षा व्यवस्था वाढवण्यात आली आहे. सार्वजनिक ठिकाणी, गणपती विसर्जन मार्गावर, रेल्वे स्थानकावर आणि मॉल्समध्ये पोलीस बंदोबस्त अधिक कडक करण्यात आलाय. मुंबईला अशा प्रकारची धमकी येणं ही पहिली वेळ नाही. काही दिवसांपूर्वी वरळी येथील फोर सीझन हॉटेलमध्ये बॉम्ब असल्याचा फोन आला होता. मुंबई पोलिसांनी नागरिकांना आवाहन केलंय की कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नये. सार्वजनिक ठिकाणी संशयास्पद हालचाल किंवा वस्तू दिसल्यास तात्काळ 100 किंवा नजीकच्या पोलीस ठाण्याला माहिती द्यावी.